नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक बघा या पदासाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, खालीलपैकी कोणती नदी पहा गोदावरी या नदीची उपनदी नाही? तर या ठिकाणी बघा चार नद्या आहेत, यापैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, तेरेखोल बघा ही नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, हॉकी या खेळाचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झालेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, इंग्लंड बघा या देशामध्ये हॉकी या खेळाचं उगमस्थान हे झालेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न असतो जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी असतो, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, 5 जून बघा या दिवशी जागतिक पर्यावरण दिन असतो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणते किरण वापरतात? डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी कोणते किरण वापरतात? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, डोळ्यांच्या बघा शस्त्रक्रिया ठिकाणी क्रियेसाठी लेझर या ठिकाणी या प्रकारचे किरण वापरतात. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, पुढीलपैकी बघा कोणता एक रोग आहे जो रोग बघा विषाणूमुळे होत नाही? बघा या ठिकाणी 4 रोग आहेत, यापैकी कोणता एक रोग आहे जो रोग पहा विषाणूपासून होत नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, हिवताप बघा हा रोग जीवाणू बघा विषाणूपासून तो होत नाही. प्रश्न क्रमांक सहावा पहा, युक्लिड बघा खालीलपैकी कोण होता? बघा युक्लिड हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा तज्ज्ञ होता? बघा या ठिकाणी युक्लिड बघा हा भूमिती तज्ज्ञ होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, पेशींचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा पेशींचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर रॉबर्ट हुक बघा या शास्त्रज्ञाने पेशींचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, गौतम बुद्धांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते? बघा गौतम बुद्धांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, महामाया पहा गौतम बुद्धांच्या आईचे नाव होते. प्रश्न क्रमांक 9वा पहा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा मुंबई शहर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, मुंबई शहर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 विद्यार्थी मित्रांनो, जळगाव बघा या जिल्ह्याचा समावेश पुणे या प्रशासकीय विभागामध्ये होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती असेच बघा महत्त्वपूर्ण बघा 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकले आहेत. आणि विशेष म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बघा जो लिपिक पदासाठी बघा जो अभ्यासक्रम निर्धारित केला होता बघा त्या सर्वांचे बघा प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी विषयाचे बघा तुम्हाला प्रश्न मिळून जातील फक्त आणि फक्त 149मध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व IMP PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक 11वा पहा, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, पुणे ते बारामती बघा यांच्या दरम्यान दिवे घाट लागतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा पहा, भीमा नदीवरचं बघा उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा भीमा नदीवरचं उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, भीमा नदीवरचं बघा उजनी हे धरण यशवंत सागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 13वा पहा, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, खानापूरचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सांगली बघा या जिल्ह्यामध्ये खानापूरचे पठार आहेत. प्रश्न क्रमांक 14वा पहा, चौला बघा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चौला बघा हा ठाणे या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 15वा पहा, ब्राह्मणवेल बघा हा महाराष्ट्र राज्यामधला एक महत्त्वपूर्ण पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा ब्राह्मणवेल हा महाराष्ट्र राज्यामधला बघा पवन ऊर्जा प्रकल्प धुळे या जिल्ह्यामधल्या ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उन्हाळे, उन्हवरे, खेड आरवली हे बघा महाराष्ट्र राज्यामधील गरम पाण्याचे झरे आहेत. तर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, उन्हाळे, उन्हवरे, खेड आरवली बघा हे सर्व गरम पाण्याचे झरे रत्नागिरी या जिल्ह्यामधले गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न क्रमांक 17 पहा, थेऊर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? थेऊर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या बघा अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? बघा, थेऊर या ठिकाणी पहा चिंतामणी अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 18वा पहा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ बघा नाशिक या ठिकाणी आहे. तर या विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची बघा स्थापना सन 1998 बघा या वर्षी या विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संत एकनाथ महाराजांचं जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, संत एकनाथ बघा महाराजांचं जन्मस्थान पैठण या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 पहा, महाराष्ट्रामधलं पहिले पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न. महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य कोणतं आहे? कर्नाळा बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य आहे, जे की रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किलोमीटर आहे? समृद्धी महामार्गाची बघा एकूण लांबी 701 बघा किलोमीटर या ठिकाणी समृद्धी महामार्गाची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काजू या फळाचं महाराष्ट्रामधलं संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? काजू या फळाचं बघा संशोधन केंद्र वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी बघा काजू या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले मधुमक्षिका पालनासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा मधुमक्षिका पालनासाठी बघा महत्त्वपूर्ण ठिकाण म्हणजे महाबळेश्वर जिल्हा सातारा हे मधुमक्षिका पालनासाठी या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, अहमदाबाद बघा गुजरात या राज्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? राजस्थान बघा या राज्यामध्ये नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले पहिले कार्बनमुक्त राज्य खालीलपैकी कोणतं आहे? देशामधलं पहिलं कार्बनमुक्त राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील हिमाचल प्रदेश. बघा, हे भारतामध्ये या ठिकाणी पहिलं कार्बन मुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, देशामधलं पहिलं धूम्रपानमुक्त राज्य कोणतं आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. देशामधलं पहिलं धूम्रपानमुक्त राज्य म्हणजेच सिक्कीम आहे देशामधलं पहिलं धूम्रपानमुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील गुजरात. बघा, या राज्यामध्ये दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका खालीलपैकी कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? बघा, भारतामधल्या पहिल्या बघा सार्वत्रिक निवडणुका सन 1952 या वर्षी भारतामधल्या सर्वात पहिल्यांदा निवडणुका पार पडल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी, भारताच्या विचारले संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद बघा हे भारताच्या संविधान सभेचे या ठिकाणी अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम बघा या मोहिमेची सुरुवात खालीलपैकी केव्हापासून झालेली आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम या मोहिमेची सुरुवात केव्हापासून झालेली आहे? 15 ऑगस्ट सन 2000 बघा 7 पासून या मोहिमेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच SRPF या दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, महाराष्ट्र राज्य बघा राज्य राखीव पोलीस दलाची बघा स्थापना तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील सन 1948 बघा या वर्षापासून SRPF या दलाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले सर्वात जास्त बघा कडधान्य आणि डाळीचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा, देशामध्ये बघा सर्वात जास्त डाळीचं बघा उत्पादन हे छत्तीसगड या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सन 1954 या वर्षापासून पहा भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पना चावला बघा यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? बघा, कल्पना चावला बघा यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला म्हणजेच सुनीता विल्यम्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश बघा या राज्यामधून एकूण किती सदस्य निवडून जातात? बघा, अशा प्रकारचा एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून किती सदस्य निवडून जातात? बघा, या ठिकाणी 80 या ठिकाणी सदस्य निवडून हे जातात. प्रश्न क्रमांक 7वा पहा, ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी म्हणजेच महानदी या ठिकाणी ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी नदी आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कच्ची बघा फळे पिकवण्यासाठी या ठिकाणी इथिलीन या प्रकारचा गॅस वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या एका वर्षी बघा आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे? बघा भारताने बघा सन 1991 बघा या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचं बघा जागतिकीकरण हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? राज्यसभेची विचारले एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? 250 बघा या ठिकाणी राज्यसभेची एकूण सभासद संख्या असते. प्रश्न क्रमांक 11वा बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, राधानगरी बघा हे धरण भोगवती बघा ऑप्शन क्रमांक 3 भोगवती बघा या नदीवर राधानगरी हे धरण बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रवींद्रनाथ बघा टागोरांनी चित्रा ही कादंबरी त्यांनी लिहिलेली कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून स्वीकारलेली संकल्पना आहे? संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून स्वीकारलेली संकल्पना आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर इंग्लंडच्या राज्यघटनेवरून स्वीकारलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक 14 बापा, जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO world health organisation जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता या ठिकाणी वायू असतो? सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा वायू असतो? बघा सोडा वॉटरमध्ये बघा प्रामुख्याने कार्बन डायऑक्साईड वायू या प्रकारचा वायू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना बघा खालीलपैकी कोणी केली? भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा गोपाळकृष्ण गोखले यांनी पहा भारत सेवक समाज बघा त्यांनी स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? बघा अमृत क्रांती नद्या जोड प्रकल्प यांच्या संबंधीची या ठिकाणी क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, the great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामधलं वाळवंट आहे? बघा the great Victoria हे वाळवंट पहा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील ऑस्ट्रेलिया या देशामधले या ठिकाणी वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील समुद्रगुप्त यांना बघा भारताचा नेपोलियन या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 20 बघा, सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा उपयोग करतात? बघा हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील आंतरवक्र आरसे. या प्रकारच्या बघा आरशाचा बघा प्रामुख्याने उपयोग हा सौर उपकरणामध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक पुढे, जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाळण्यात येतो? जागतिक मधुमेह दिन बघा 14 नोव्हेंबर बघा या दिवशी जागतिक मधुमेह दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 22 बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. आणि बघा तुम्हाला संबंधित या ठिकाणी जो बघा अभ्यासक्रम बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बघा लिपिक या पदासाठी बघा जो अभ्यासक्रम निर्धारित केला होता त्याच बघा आधारावर आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा सर्व या ठिकाणी प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे सर्व PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.